नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्र पूजा पाठ विधी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज महिन्याप्रमाणे राशी भविष्य आहे. मेष राशी ते मीन राशीपर्यंत माघ महिन्यातील राशी भविष्य सांगतो. जर तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज आमच्या चॅनलतर्फे स्थळांची माहिती मिळते आणि पंचांग आणि पूजापाठ याबद्दल माहिती मिळत जाते. माघ महिन्यात मेष राशींचे मेष राशीवाल्यांचे राशी भविष्य आहे. मंगळ शुक्र सहयोग मोठा उत्साह वाढतोय. व्यवसायामध्ये बिझनेसमध्ये मोठ्या प्रमाणात उलाढाली होते, म्हणजे चांगल्या प्रमाणे आपल्या मनासारखे उलाढाली होते. आर्थिक नवे पर्याय म्हणजे पैसे कमवण्याचा नवीन बुद्धिमत्ता वाढते. पौर्णिमानंतर तरुण वर्गास मोठा शुभ म्हणजे त्यांच्या मनासारखे नोकरी मिळण्याचा योग आहे. पौर्णिमानंतर ज्या कोणांचे म्हणजे रेशवा मेष राशींचे लोकांचे कोर्ट प्रकरण असेल तर त्यांचा कोर्ट प्रकरण मिळते. आता वृषभ राशी वृषभ राशी माघ महिन्यातील राशी भविष्य आहे. अतिशय छान असा महिना आहे यांना, वृषभ राशीवाल्यांना. स्वतंत्र व्यावसायिकांचे उपक्रम यशस्वी होतील, म्हणजे वृषभ राशी लोकांकडून या महिन्यात बिझनेस व्यवसाय गाळण्याचा योग घडून येत आहे. पौर्णिमा पौर्णिमा जवळ जीवनातील मोठा सुवार्ता देणारी संदेश येत आहे. मंगळ शुक्र सहयोग सह बने नाही.
मंगळ शुक्र सहयोग विवाह योगाचा दिनमान आहे. पौर्णिमानंतर वृषभ राशीवाल्यांना जरा त्रास होत आहे नोकरीमध्ये, वरिष्ठाकडून जरा त्रास होऊन येत त्रास घडतंय वृषभ राशीवाल्यांना. आता मिथुन राशीचे माघ महिन्यातील राशी भविष्य. मंगळ शुक्र मंगळ शुक्र सहयोग व्यवसायामध्ये वसुलीचा मोठा फायदा आहे. म्हणजे उधारी अडकले असेल तर उधारी परत येते. व्यावसायिक उत्सव प्रदर्शने पौर्णिमेजवळ छान असा पर्यटन घडून येते या लोकांकडून, मिथुन राशीचे लोकांकडून छान असा पर्यटन घडून येते. ट्रिप मोठी चैन. उत्तरार्ध म्हणजे पौर्णिमा नंतर रवी शनी योगातून कायदेशीर कटकटीचा सामाजिक विरोध, वृद्धांचा व्याधी त्रास होत आहे. आता कर्क राशी कर्क राशी ज्या कोणाच्या आहे माघ महिन्यातील त्यांचं राशी भविष्य. पौर्णिमेच्या अगोदर व्यवसायामध्ये मोठा लाभ घडून येते. व्यवसायामध्ये गुंतवणुकीचं प्रमाण वाढतंय, म्हणजे गुंतवणूक केल्यावरती यशस्वीपणे मनासारखे उत्तम धंदा घडून येते, बिझनेस. पौर्णिमा जवळ तरुणांचे भाग्योदय म्हणजे त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्याची योग आहे. पौर्णिमानंतर वृद्धांना जुनाट व्याधींचा त्रास घडून येते. अमावस्या वादग्रस्त म्हणजे अमावस्या मध्ये या राशीचे लोक जरा शांत बसायचं, म्हणजे त्यांच्याकडून वाद घडून येण्याचा योग आहे. सिंह राशीचा माघ महिन्यातील राशी भविष्य.
पौर्णिमेच्या अगोदर मंगळ शुक्रांच्या पार्श्वभूमीवर व्यावसायिक प्राप्तीचा, नोकरीत पगारवाढ, पौर्णिमेजवळ वास्तुविषयक व्यवहार म्हणजे तुम्ही घर घेत असेल तर ते पूर्ण होण्याचा योग आहे. म्हणजे तुमच्या मनात घर घेण्याची इच्छा असेल तर या महिन्यात ते पूर्ण होते. सिंह राशीवाल्यांना पौर्णिमानंतर सरकारी प्रकरणातून त्रास घडून येते. अमावस्या नव परिणीतींना कलहाची. आता कन्या राशीचा माघ महिन्यातील राशी भविष्य आहे. पौर्णिमेच्या अगोदर मंगळ शुक्र सहयोगातून तरुणांचा तरुणांचा मोठ्या प्रमाणात नोकरीमध्ये यश मिळते आणि हे महिना त्यांना माघ महिना त्यांना शुभकारक आहे. विशिष्ट कलागुणातून यश, व्यावसायिकांचे खरेदी विक्रीचा उत्तम व्यवहार. उत्तरार्ध म्हणजे पौर्णिमानंतर विचित्र हेवेदाव्यातून त्रास घडून येते. अमावस्येजवळ फसवणुकीचा चिंता संतावते. म्हणजे अमावस्येजवळ तुम्ही कुठलाही व्यवहार करू नका. व्यवहार केला तर थोडं नुकसान होण्याचा शक्यता चान्स आहे. तूळ राशीचा माघ महिन्यातील राशी भविष्य. माघ महिन्यातील तूळ राशीचा एक नशीबवान रास राहील. प्रत्येक कामात कुठलंही काम घ्या, त्या कामामध्ये तुम्हाला यश प्राप्ती होते.
बिझनेसवाल्यांचा विक्रमी लाभ म्हणजे चांगला व्यवसाय घडून येते. पौर्णिमेजवळ तरुणांचे विवाह, पौर्णिमा जवळ मोठ्या प्रमाणात तरुणांचा विवाह योग घडून येते. पौर्णिमानंतर विचित्र घरामध्ये घरगुती विरोध घडून येते. घरात वृद्धांशी मतभेद म्हणजे या राशींच्या तूळ राशींच्या लोकांकडून त्यांच्या आजी आजोबाकडून वाद होण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशीचा माघ महिन्यातील राशी भविष्य. लाभ संपन्न व्हाल म्हणजे तुमच्या मनासारखे उत्तम व्यवहार घडून येते, म्हणजे चांगला पैसा येण्याची शक्यता आहे. मंगळ शुक्र सहयोग कलाकारांना प्रकाशात आणेल. वैवाहिक वैवाहिक जीवनातील सुवार्ता, पती पत्नीचा भाग्योदय. पौर्णिमेजवळ नोकरीत बढती, नोकरीमध्ये उच्च पदावर जाण्याचा योग आहे. मात्र उत्तरार्ध म्हणजे पौर्णिमानंतर सह सरकारी प्रकरणातून त्रास, बदनामीचा भय सतावेल. आता वृश्चिक वृश्चिक राशीचा तुम्हाला राशी भविष्य सांगितलं. आता धनु राशीचा माघ महिन्यातील राशी भविष्य. अतिशय गतिमान महिना, महत्वाच्या कामाचा वेग राहील. पौर्णिमेजवळ मोठे धन वर्षाव, तरुणांचे विक्रमी यश, काहींची सरकारी कामे पत्ते होतील, बँकाची कामे होतील. पौर्णिमानंतर व्यावसायिक काम कामगार पिढीतून त्रास, बिझनेसमध्ये आपल्या कामगाराकडून थोडं मालकांना त्रास होतोय. अमावस्याजवळ विचित्र खर्च घडून येते आपल्या हातून. आता मकर राशीचा माघ महिन्यातील राशी भविष्य. मंगळ शुक्र ग्रहांचा पट ताब्यात घेतील. व्यावसायिक वस्तू खरेदी, पौर्णिमेजवळ मोठी वसुली, सरकारी सहाय्य लाभेल. पौर्णिमानंतर रवी शनी योग सहयोगातून घरात वाद निर्माण होते. अमावस्याजवळ वैद्यकीय खर्च, हॉस्पिटल खर्च, आजारीपणाचा योग येते. कुंभ राशीचा माघ महिन्यातील राशी भविष्य. राशीच्या रवी शनीचे एक घट्ट सेन्सॉर राहील. नियमबाह्य व्यवहार टाळा. भागीदारीचे प्रश्न निर्माण होतील, म्हणजे पार्टनरशिप मध्ये प्रश्न निर्माण होते. बाकी पौर्णिमेजवळ कौटुंबिक कार्याचा धमाका, घरातील तरुणांचा भाग्योदय. अमावस्या जागरणाची. आता मीन राशीचा माघ महिन्यातील राशी भविष्य. पौर्णिमेपर्यंत ग्रहमान छानच राहील. ओळखीतून मोठे लाभ, व्यावसायिकांना भागीदारीतून लाभ. स्त्री वर्गास स्त्री वर्गास पौर्णिमानंतर अनारोग्याचा, गर्भवतींना अमावस्या विशिष्ट लक्षण दाखवू शकते. अर्थातच पथ्ये पाळा. आता जे काही तुम्हाला मेष राशीपासून मीन राशीपर्यंत माघ महिन्यातील राशी भविष्य सांगितलं, असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.